नमस्कार मंडळी, माझ्या भावाच्या घराचा हा डिटेल व्हिडिओ आहे. तुम्हाला माझ्या भावाचं घर मी दाखवत आहे. इकडचा सगळा परिसर दाखवत आहे. घराचा संपूर्ण परिसर 1 एकरचा आहे. 4100 स्क्वेअर फीटचं हे घर आहे. हे संपूर्ण घर लाकडापासून बांधलेलं आहे. घराच्या छतावर सोलार पॅनल्स बसवलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, घराला प्रशस्त असं अंगण आहे. अंगणामध्ये भरपूर झाडी लावलेली आहेत. 2003मध्ये घराचं बांधकाम करण्यात आलं. भावाने हे घर 2020मध्ये घेतलेलं आहे. तुम्हाला घराच्या आतमध्ये काय काय आहे ते सुद्धा आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे. घरात सेंट्रलाइज व्हॅक्यूमचे आउटलेट्स प्रत्येक मजल्यावर केलेले आहेत, त्यामुळे घरात व्हॅक्यूम करायला सोपं जातं. सगळीकडनं मोठमोठ्या खिडक्या असल्यामुळे प्रत्येक रूममधनं निसर्गाचं छान दर्शन होतं. घराच्या छतावर ठिकठिकाणी नॅचरल लाईटसाठी खिडक्या केलेल्या आहेत, त्यामुळे घरात भरपूर सूर्यप्रकाश येतो. इकडे भारतासारखे कामगार मिळत नसल्यामुळे घरात काही लिकेजचं, रिपेअरिंगचं काम असेल तर भाऊ समीर स्वतः करतो. बाहेरची झाडं लावणं, सगळा परिसर, लॉन मोईंग करणं ही सगळी कामंसुद्धा भाऊ समीर, भाऊजय श्रुती, सार्थक, सौम्या सगळे मिळून करतात. श्रुतीसुद्धा तिची नोकरी सांभाळून सगळं घर नीटनेटकं स्वच्छ ठेवते. सगळे सणवार साजरे करते. मराठी मंडळाचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, त्यामध्ये सगळेजण हे भाग घेतात. श्रुती सगळ्या लहान मुलांचा भारतीय गाण्यांवर डान्स बसवून घेते. समीरसुद्धा सगळ्या कार्यक्रमांमध्ये भाग घेतो आणि त्याच्याकडे मोठा गणपती असतो. सगळे भारतीय गणपतीच्या आरतीसाठी इकडे जमतात त्याच्या घरी. मंडळी, तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं घर दिसत आहे. स्वयंपाकघर, डायनिंग एरिया, सनरूम, देवघर दिसत आहे. आणि इकडे या मधल्या मजल्यावर हे सगळं आहे आणि इथे सगळीकडे टाईल्स लावलेले आहेत. इकडे अमेरिकेत थंडी असल्यामुळे वरच्या मजल्यांवर कार्पेट बसवलेले आहे. वरच्या सगळ्या बेडरूम्समध्ये कार्पेट लावले आहेत आणि खाली टाईल्स लावलेले आहेत. आणि घरातनं निसर्गाचं खूप छान सगळं दर्शन होतं. तुम्हाला आता मी वरती घेऊन जाते आहे. वरती स्टेअर्सवर सगळीकडे कार्पेट लावलेलं आहे. तुम्ही हे सगळं बघू शकता. त्याच्या बेडरूम्स बघू शकता, बाथरूम्स बघू शकता आणि मधल्या एरियामध्ये वुडनचं फ्लोरिंग केलेलं आहे त्यांनी. हे बाथरूम आहे. बाथरूममध्ये सुद्धा नॅचरल लाईट आहे. श्रुतीने खूप छान नीटनेटकं सगळं घर ठेवलेलं आहे. इथे वुडन फ्लोरिंग आहे आणि याच मजल्यावर एक छोटी लॉन्ड्री रूम आहे. कपडे धुण्यासाठी ही लॉन्ड्री रूम आहे आणि ही वरतीच आहे, त्यामुळे कपडे धुवायला सोपं जातं.
आणि जास्तीचे पाहुणे आले तर सगळ्यांसाठी ही गेस्ट बेडरूम आहे. आणि वरच्या प्रत्येक रूममधनं सगळं निसर्ग तुम्हाला सगळा निसर्ग दिसतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या बेडरूम्स मी सगळ्या दाखवत आहे. आणि याच्या घराला एकदम खालच्या मजल्यावर खाली बेसमेंट आहे आणि याच्या घराचं बेसमेंटसुद्धा भरपूर मोठं आहे. सगळ्या मुलांना थंडीच्या दिवसात एकत्र येऊन तिथे खेळता येतं आणि मुलं बेसमेंटमध्ये खूप छान खेळतात. सगळी खेळणी बेसमेंटमध्ये मांडलेली आहे. बेसमेंटमध्ये टेबल टेनिसचं टेबल मांडून सगळे मोठेसुद्धा टेबल टेनिस खेळू शकतात. आणि बेसमेंटमध्येच खाली एक युटिलिटी रूम आहे. त्या युटिलिटी रूममध्ये सेंट्रलाइज AC, heating आणि बोरवेलचा एक पंप इत्यादी बसवलेला आहे. याच्या घराला बोरवेलसुद्धा आहे केलेली आणि घराला हीटिंगसाठी ऑइलचं हीटिंग युनिट आहे आणि पाण्याचा सप्लाय बोरवेलमधनं होतो. बोरचं पाणी पिण्यासाठी योग्य करायला फिल्टरिंग आणि ट्रीटमेंट सिस्टीम खाली बसवलेली आहे. आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये खालचा सगळा परिसरसुद्धा दाखवणार आहे. आता आपण एकदम खाली बेसमेंटमध्ये चाललेलो आहोत. बेसमेंटमध्ये पण सगळीकडे कार्पेट लावलेलं आहे. थंडीच्या दिवसात बाहेर बर्फ असल्यामुळे मुलं बाहेर खेळू शकत नाही, तर सगळे मुलं इथे बेसमेंटमध्ये जमतात आणि इथे विविध खेळ खेळतात. इथे छोटी ही युटिलिटी रूम आहे. तसंच बेसमेंटमधनं सुद्धा तुम्हाला बाहेरचं सगळं दिसू शकतं आणि इथून सुद्धा एक रस्ता आहे बाहेर जाण्यासाठी. आणि इथे आता एक छोटी रूम तुम्हाला दिसती आहे. त्या रूममध्ये त्याचं ऑफिससुद्धा त्याने एक करून ठेवलेलं आहे. आणि पळण्यासाठी त्याची ट्रेडमिलसुद्धा आहे, कारण थंडीमध्ये आपण बाहेर वॉक करायला जाऊ शकत नाही, त्यामुळे थंडीमध्ये तो इकडे ट्रेडमिलवर धावतो. आता तुम्हाला मी युटिलिटी रूम दाखवते आहे. या युटिलिटी रूममध्ये AC, heating आणि बोरवेलचा पंप इत्यादी सगळं बसवलेलं आहे. आणि बोरवेलचं पाणी फिल्टर करण्यासाठी फिल्टरिंग आणि ट्रीटमेंट सिस्टीम बसवलेली आहे. अंगणामध्ये त्याच्या तिथे बोरवेल आहे, ती लाकडाने झाकून त्याला कवर केलेलं आहे लाकडाचं आणि झाकून ठेवलेली आहे.
हा माझ्या पाठचा भाऊ आहे. आम्ही सगळे नॉर्थ कॅरोलिनातनं आलेलो आहोत. हा बाहेरचा परिसर आहे. गराजमधनं सुद्धा घराकडे एक रस्ता जातो आणि आपण गराजमधनं सुद्धा आपण घरात जाऊ शकतो. आम्ही सगळी भावंडं गल्लीतल्या छोट्या लहानशा घरामध्ये लहानाची मोठी झालो, परंतु देवाच्या कृपेने, मोठ्यांच्या आशीर्वादामुळे इकडे आम्ही सगळ्यांनी घरं घेतली. हे सगळं बघायला आमचे बाबा हवे होते. आम्हाला आमच्या बाबांची खूप आठवण येते. ते 2015मध्ये देवाघरी गेले. आम्ही त्यांना खूप मिस करतो. तुम्हाला घर आवडलं का? कमेंटमध्ये मला कळवा नक्की. धन्यवाद.